नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या आठवड्यात 1800 ते 1900 रुपयादरम्यान असणारे कांदा बाजारभाव आज मित्रांनो 1400 ते 1500 रुपयावर येऊन ठेपले आहे. मित्रांनो, या चालू आठवड्यात कांदा बाजार भावामध्ये 500 रुपयांची घट ही मित्रांनो झालेली आहे. तर मित्रांनो, ही घट नेमकी कशी झाली आहे, कोणतं कारण आहे त्याला आणि सरकारचे शेतकरी विरोधी मित्रांनो जे धोरण आहे हे याला कसे जबाबदार आहे, हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही आज नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की एक वेळ सबस्क्राईब जरूर करून घ्या. मित्रांनो, सध्या लाल कांद्यासोबत जो उन्हाळ कांदा शेतकऱ्यांचा निघत आहे या कारणाने मित्रांनो जे बाजार समितीत कांद्याची आवक आहे ही मित्रांनो थोड्या प्रमाणात वाढली आहे, त्यामुळेही कांद्याच्या बाजारभावावर याचा दबाव हा मित्रांनो आहे. त्यासोबतच मित्रांनो थोड्या प्रमाणात का होईना पण सरकारने निर्यात ही खुली केली. बांगलादेश UAEला 64,000 मेट्रिक टन कांदा निर्यात करायची सरकारने मित्रांनो परवानगी दिली. पण मित्रांनो ही परवानगी फक्त शेतकऱ्यांना थोड्याशा प्रमाणात मित्रांनो खुश ठेवण्याकरिता होती. फक्त मित्रांनो हा आदेशच काढला, निर्यात बंदी अजूनही सुरू झालेली नाही आणि निर्यात बंदी सुरू होईल की नाही याच्याबाबत मित्रांनो अजूनही संभ्रमाचे वातावरण मित्रांनो आहे. कारण मित्रांनो ही अधिसूचना निघून आज 15 ते 20 दिवस लोटले आहेत, पण अजून एकही कांदा गाडी मित्रांनो निर्यात ही झालेली नाही आणि येणाऱ्या काळात ही निर्यात सुरू व्हायला किती दिवस लागतील की मित्रांनो होणार की नाही होणार याबाबतही मित्रांनो संभ्रमाचे वातावरण आहे. आणि हा जो 64,000 टन कांदा निर्यात होणार आहे हा काही मित्रांनो एका फटक्यात होणार नाही आहे. तर मित्रांनो हा त्रैमासिक पद्धतीनं म्हणजे मित्रांनो 3-3 महिन्याच्या अंतराने हा कांदा निर्यात मित्रांनो होणार आहे, म्हणून याचा काही शेतकऱ्यांना फायदा होईल असे मित्रांनो नाही. त्यासोबतच मित्रांनो मागच्या वर्षी सरकारने 5 लाख मेट्रिक टन कांदा हा खरेदी केला होता नाफेडच्या माध्यमातून. तर मित्रांनो जसे जसे भावामध्ये वाढ होते तसा मित्रांनो सरकार हा आपला कांदा बाजार समितीत आणत असते आणि तोच मित्रांनो आता जो कांदा आहे त्यातला जो उरलेला कांदा आहे तो मित्रांनो सरकारने भारतातल्या वेगळ्या वेगळ्या बाजार समितीमध्ये पाठवून आणि त्या कांद्याची या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या तुलनेत कमी भावाने विक्री करून मित्रांनो शेतकऱ्यांच्या कांद्याचा भाव शेतकऱ्यांनी सरकारने मित्रांनो पाडला आहे. मित्रांनो येणाऱ्या काळात जे कांदा उत्पादन आहे हे मित्रांनो कमीच कमीच राहणार आहे. पण मित्रांनो येणाऱ्या काळात ज्या निवडणुकीचं वातावरण आहे, तर मित्रांनो या निवडणुकीच्या वातावरणावर लक्ष ठेवून सरकार नक्कीच शेतकऱ्यांचे भाव अधिकाधिक पाडायचे षडयंत्र हे मित्रांनो करू शकते. कारण मित्रांनो पिकवणाऱ्यापेक्षा खाणाऱ्यांची संख्या ही जास्त आहे आणि याचं सरकारला मित्रांनो ज्ञान आहे. म्हणून आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी या शेतकऱ्यांचं बलिदान हे मित्रांनो सरकार कुठेतरी देत आहे. तर मित्रांनो ही सरकार विरोधी नीती कुठपर्यंत शेतकऱ्यांनी सहन करायची हा मित्रांनो आता शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. म्हणून कुठेतरी सरकारच्या विरोधात आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आवाज उठवला पाहिजे. म्हणून मित्रांनो ही जी माहिती आहे ही आपली माहिती अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हे मित्रांनो सरकारचं षडयंत्र आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कळेल. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की एक लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.